हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे साधी आणि सोपी अंड्याची भुर्जी. आता हे बघा, इकडे आमच्या भाकरी झालेल्या आहेत, बाजरीच्या भाकरी मस्त गरमागरम. कमेंटमध्ये मला सांगा बाजरीच्या भाकरी कोणाकोणाला आवडत्यात. आता आपण बनवून घेऊ अंड्याची भुर्जी. हे बघा, त्याच्यासाठी मी इथं सगळं अगोदरच कापून ठेवलंय, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो आणि कांदा.
मी कोणत्या खाल्ला?
चला आता आपण घेऊ तेल टाकून तव्यावर. भाकरी केल्यात. आता मी टाकते मिरची.
आईला बंदा तर साईडच घेऊन आले मी.
तर मिरची अशी छान फ्राय करून घेते मी. टाकून कांदा, कांद्याला छान मस्त फ्राय करून टोमॅटो. आता राहिली फक्त कोथिंबीर.
ही पण खाल्लीस? मी नाही खाल्ली.
स्वयंपाकच चालू आहे. आता आपण टाकून घेऊ कोथिंबीर. आता आपण टाकू चवीनुसार मीठ,
4 नंबर लागला.
मग टाकून घेऊ आपण हळद. फ्राय करून घेऊया. आणि मग मी हे बघा अंडे आणलेले आहेत, मग अंडे फोडून टाकणार. तर बहिणीनो भावांनो, हे बघा आपला अंड्या भुर्जीचा मसाला हे चांगला फ्राय झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते अंडे फोडून. हे बघा अंडे, हा एक टाकला अंडा. तर आता आपण तिन्ही पण अंडे फोडून टाकलेले आहेत.
आजा आजा जल्दी आजा, 3 नंबर भाई.
आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा बहिणींनो, आता मी याला सगळं छान असं एकजीव करून घेते, म्हणजे अंड्याची भुर्जी एकदम छान अशी तयार होईल.
घ्या.
तर बहिणींनो भावांनो, आपली भुर्जी तयार झालेली आहे.
आणतो म्हणते ना पाण्यात टाकलेला.
हे बघा, बघू शकताय तुम्ही,
मी खायचं तुला.
भुर्जी तयार झालेली आहे. आता आम्ही जेवण करून घेणार आहोत.
4 4.
तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली सोपी आणि सोप्या पद्धतीची भुर्जी कशी आहे. आणि तुम्ही पण घ्या जेवण करून, जेवण नसेल झाले तर आता आम्ही घेतो जेवण करून.
आ आ ला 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 ला.
हे बघा इकडं मस्त गरम गरम भाकरी झाल्यात बाजरीच्या आणि झणझणीत अंड्याची भुर्जी केली. पोरांना भात आहे, पोरं खात नाहीत अंड्याची भुर्जी.
हाय युट्यूब फॅमिली, तर या जेवायला.
दिसते का तेवढी?
आमचे जेवण चालू.
आज खूप दिवसांनी आम्ही चारच जण, पण आज खूप दिवसांनी संघ जेवा लागलो. दादू बघा आमचा तिकडे जेवा लागला एकटाच, कारण की ते
ते म्हणते मला नाही यायचं व्हिडिओ मध्ये.
ते मोबाईल बघतोय.
हे बघा प्रज्ञा,
या जेवायला बघा, मी खिचडी भात खायले, हे लोक भुर्जी खायले.
आणि आज आपल्या जेवणाची रेसिपी प्रज्ञा खाती खिचडी भात. आम्हाला अर्चनाने केली अंडा भुर्जी आणि खूप छान झाली. सोबत बाजरीच्या भाकरी आहेत मस्त.
या तुम्ही पण जेवायला.
खरोखर आम्ही खूप दिवसांनी एकत्र जेवायला लागलो, नाही तर सगळ्यात आधी अर्चना जेवत असती.
खा तरी नाही तर बोला तरी. काय खोटं बोलतेत ग?
<laughs>
हं? स्वतःला जेवण दिसलं की पटापटा यायचं आणि खायचं गप्पा गप्पा. लेकरं गेले, बायको गेली, आपलं आपलं चालू दणका इकडं. उगा आज या म्हणलं जेवायला बसा म्हणून बसले.
तू जेवतो का माझ्या संग कधी?
तुम्हाला भूक लागते की स्वयंपाक करताना? मग स्वयंपाक करताना जेवण बसू का? तर बाय युट्यूब फॅमिली, घ्या तुम्ही पण जेवण करून. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असताना तर सबस्क्राईब करा.